संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा आहे की कापसाचे भाव आता वाढताना दिसत आहे. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापसाचे भाव वाढले पावतीसहित दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुरुवात करतो आता एका बातमीने. कापूस भाव दाखवण्या अगोदर एक महत्त्वाची बातमी अजून एक शेतकऱ्यांसाठी. दस्ताचा नोंदणी क्रमांक द्या आणि मिळवा बँकेकडून कर्ज. होय, ब्लॉकचेन तंत्र ई प्रमाण प्रणालीत ग्राहक व बँकेची फसवणूक टळणार. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आहे की राज्यात पुढील 6 महिन्यानंतर होणारे दस्त नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या ई प्रमाण या पोर्टलवर संरक्षित करण्यात येणार असून बँकांना केवळ दस्त क्रमांकाच्या आधारे त्याची सत्यता पडताळणी करता येणार आहे. त्यामुळे प्रत्यक्ष बँकेत न जाता ग्राहकांना दस्त क्रमांकाच्या आधारे कर्ज मिळू शकणार आहे. यासह ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून या दस्ताबाबत सर्व कार्यवाहीची नोंद होणार आहे. त्यामुळे एकाच मालमत्तेवर 2 बँकाकडून कर्ज घेता येणार नाही. तसेच दस्ताबाबत होणाऱ्या सर्व कार्यवाहीचा इतिहास या तंत्रज्ञानातून ठेवला जाणार आहे. त्यातून संबंधित मालकाची फसवणूक टळणार आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने हा प्रायोगिक प्रयोग सातारा जिल्ह्यात राबवला असून तो यशस्वी झाला आहे. त्यामुळे आता याची राज्यस्तरावर अंमलबजावणी होणार आहे. दस्त नोंदणी मुद्रांकाच्या पोर्टलवर संरक्षित. या पद्धतीने ऑफलाईन तसेच ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यात आलेले दस्त नोंदणी मुद्रांक शुल्क विभागाच्या पोर्टलवर संरक्षित करण्यात येतील, या ठिकाणी हे सांगितलेलं आहे. मित्रांनो, दस्ताशी छेड होत नाही. बँकेने कर्ज दिल्यानंतर त्याची नोंद मालकी हक्कात बदल झाल्यानंतर फेरफारद्वारे सातबारा उतारा व मालमत्ता पत्रकात होणारी नोंद, तसेच काही कारणास्तव मालमत्ता वादग्रस्त झाल्यास बँकेकडून अथवा तपास यंत्रणाकडून मालमत्तेवर येणारी टाच याची देखील नोंद या ब्लॉकचेन तंत्रज्ञानात होणार नाही याची नोंद या ठिकाणी होणार आहे. दस्तामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित देखील नोंद यात ठेवली जाणार आहे. त्यामुळे सदनिका अथवा जमीन मालकाची फसवणूक टळणार आहे. ही प्रणाली सातारा जिल्ह्यात यशस्वी झाल्यानंतर येत्या 6 महिन्यात त्याची अंमलबजावणी राज्यस्तरावर होणार आहे. दस्ताचा गैरवापर देखील टळणार आहे. रवींद्र बिनवडे, नोंदणी महानिरीक्षक, पुणे यांचे मत. आता वळूया कापसाच्या भावाकडे. मानवतच्या सुरुवातीला पावती दाखवतो. भीमराव मोरे शेतकरी 7590 रुपयाचा भाव यांना मिळताना दिसत आहे. अमोल शिंदे नावाचे शेतकरी बघा, पावती आहे 7585 पर्यंत यांना कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, विष्णू काळे म्हणून शेतकरी आहे, यांना 7430 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील शेतकरी गजानन वेदांत म्हणून आहे यांना 7670 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर बघा राजेश मुंडे म्हणून शेतकरी आहे यांना 7,500चा कापसाला भाव हा मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो तुकाराम थोपटे म्हणून शेतकरी यांना 7525चा भाव, तर हनुमान कदम नावाचे शेतकरी यांना 7570 रुपयाचा भाव आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे, पावती बघू शकता. त्यानंतर रामेश्वर सोनवणे यांना 7580चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. इतर बाजार समित्या पटापट बघूया मित्रांनो. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल जास्तीत जास्त गेला कापूस 8010 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बारामती जास्तीत जास्त या ठिकाणी 3 क्विंटल आवक 6100. त्यानंतर सिंधी सेलू लांब स्टेपल जास्तीत जास्त 8010 रुपये. कोपरना लोकल कापूस जास्तीत जास्त 7700 रुपये. त्यानंतर काटोल लोकल कापूस जास्तीत जास्त 7450 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7505 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 7580 रुपये. त्यानंतर जालना हायब्रिड कापूस जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त 7475 रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त 7979 रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त 7475 रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त 7600 रुपये. त्यानंतर खाजगी बाजार या ठिकाणी जास्तीत जास्त 7150 रुपये. बीड येथे जास्तीत जास्त 7425. धन्यवाद. Like, subscribe, share.